छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते भिसेगाव हा भुयारी मार्ग अनेक वर्ष झालं प्रलंबित आहे. नागरिकांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की लवकरात लवकर हा भुयारी मार्ग व्हावा आणि कुठेतरी एक श्रेयवादाच्या लढाईत हा मार्गसुद्धा अडकला होता. आता आमदार साहेबांनी कबूलसुद्धा केलं आहे की या भुयारी मार्गाला आम्ही निधी देऊ, परंतु तरीही आपलं उपोषण करण्यामागचं नक्की कारण काय?
आज गेले 30 ते 35 वर्षापासून हा भुयारी मार्गाचा जो विषय आहे तो प्रलंबित आहे. यामध्ये अनेक आंदोलनापासून उपोषणं झाली, परंतु यामध्ये कुठला ठोस असा निर्णय अजून तरी झालेला नाही आहे. आज बघाल तर फेब्रुवारी महिन्यामध्ये नगर परिषदची कार्यकारभार संपत आहे. त्याच्यानंतर मार्चच्या या पहिल्याच आठवड्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे लोकसभेची. जर का या दरम्यान भुयारी मार्गाला निधी उपलब्धच जर झाला नाही तर आमचा कधीच भुयारी मार्ग होणार नाही. त्यामुळे आम्ही आज जो काही उपोषणाला बसलेलो आहोत तर आमची एकच मागणी आहे का बाबा तुम्ही आम्हाला एक निधीचं ठोस एक उत्तर किंवा आम्हाला एक आश्वासन पत्र द्या, जेणेकरून लोकसभा आचारसंहिता लागायच्या आत ते निधी मंजूर झाल्याचं पत्र असावं आणि आमचं काम भुयारी मार्गाचं होण्याची एक आम्ही त्यांच्याकडे विनंती पत्र आम्ही सादर केलं होतं. अद्याप कोण आलेलं नाही आहे आणि आम्ही त्यामुळेच उपोषणाला बसलेलो आहोत. ज्या पद्धतीने प्रजासत्ताक दिन आहे, प्रजेच्या हितासाठी जे कलम आणि त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आजचा दिवस प्रामुख्याने महत्त्वाचा आपण मानतो. आमच्या भिसेगावाकडे 30-35 वर्ष आम्हाला संघर्ष करायला लागत आहे या भुयारी मार्गाला. तर कुठेतरी आमच्या हिताचं आजपर्यंत कोणी बघितलं ना असं आम्हाला वाटते, त्यामुळं हा दिवस आम्ही निवडला. अद्याप तरी आपल्याला कोणी विनंती किंवा कुठलं आश्वासन दिलेलं नाही आहे. त्यांच्याकडे काय असेल काय नाही हे आपल्याला माहीत नाही, पण निधी हा नाही आहे एवढं तर आम्हाला समजलेलं आहे. आणि ते काय उत्तर देणार, कदाचित ते उत्तर काय द्यायचं ते शोधत असतील, आपण काय यांना उत्तर द्यायचं आहे, कशा पद्धतीने यांच्या सामोरे जायचं आहे, त्यामुळे ते वेळ लावत असतील. तर आम्ही तेवढा वेळ घ्यायला तयार आहोत, पण जे काय असेल ते आता आम्ही शेवट जो काय असेल तो आम्हाला भुयारी मार्गाचा आता केल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार.